स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांब बाहीवरती बोपासून खूपच सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, इथे मी bahi कट करून घेतलेली आहे. जर तुम्हाला लांब bahi कट करता येत नसेल तर त्याचा व्हिडिओ पण मी अगोदर टाकलेला आहे, खूप सोप्या पद्धतीने सांगितले कशा पद्धतीने कट करायची ती, तर तुम्ही तो नक्की बघा. तर इथे मी 11 इंचाची bahi कट करून घेतलेली आहे. तर आता खालच्या साईडने अर्धा इंच आणि वरच्या साईडने अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी मी सोडून देणार आहे. तर हे बघा, इथे मी अर्धा अर्धा इंचाला मार्किंग करून घेत आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करायचं आहे, बॉटमला अर्धा इंच आणि वरती पण अर्धा इंच. तर आता काय करायचं आहे, याचं सेंटर काढून घेणार आहोत आपण, जिथे दोन्ही मार्किंग केलेत ना त्याचं सेंटर. तर व्यवस्थित अर्धा इंचालाच मार्किंग करायची आहे, जास्त होऊ द्यायचं नाही. तर माझ्याकडून जास्त झालं होतं. तर हे बघा, ह्या अशा पद्धतीने आणि मग त्याचं सेंटर काढायचं. तर आता 10 आलंय, 10चा निम्म 5, तर असं 5ला इथे मी मार्किंग करून घेत आहे. तर 5च्या निम्म सॉरी 5 जे आहे ते सेंटर आहे, तर त्याच्यावरती 2 आणि खाली 2 असं घ्यायचं आहे आणि सेंटरमधून आडवं 1 इंच घ्यायचं आहे आणि मग आपण त्याला असं अर्धवर्तुळाकार आकार देऊन घेणार आहोत. तर हे बघा, हे अशा पद्धतीने हे तिन्ही पण पॉईंट्स जोडून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थितपणे खूप सुंदर असा आकार इथे रेडी होणार आहे. तर तो आपण आता लगेचच कट करून घेणार आहोत. तर व्यवस्थित जास्त मोठा होणार नाही ना शेप, हे चेक करून घ्यायचंय. तर ते 4 इंचाचं झालेलं आहे व्यवस्थित बरोबर. तर याला आता कट करून घेणार आहोत. तर आतमधून कट करून घ्यायचं आहे त्याला अगदी व्यवस्थितपणे. तर हे बघा, इथे मी कट करून घेतले. तर अशा पद्धतीचा आपला शेप इथे मी कट करून रेडी करून घेतलेला आहे. तर याला आता आपण ब्लाऊज पीसच्या स्लीव्जवरती स्टिच करून घेणार आहोत. तर हे बघा, इथे मी ब्लाऊज पीसमधील sleeves कट करून घेतलेली आहे. तर अगदी व्यवस्थित सेंटरमध्ये ठेवून घेतलेले आहे मी sleeves आणि आता यावरती आपण स्टिच करून घेणार आहोत. तर याला मी सिक्युअर करून घेत आहे. तर इथे मी टाचण्या लावून घेत आहे चारही पण बाजूने आणि मग आपण तो आकार तिथे एकदम व्यवस्थित सेंटरला स्टिच करून घेणार आहोत. तर हे बघ, इथे मी टाचण्या लावून त्याला व्यवस्थित लॉक करून घेतलंय. तर आता हा आकार आपण पाव इंच एवढं मार्जिन ठेवत व्यवस्थितपणे स्टिच करून घेणार आहोत. तर अगदी व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. जिथे सेंटर आहे तिथे व्यवस्थित सुई खाली ठेवायची आहे. तुम्हाला मी दाखवते पुढे. तर हळुवारपणे हा आकार स्टिच करून घ्यायचा आहे, अगदी व्यवस्थित, घाई करायची नाहीये. घाई केल्याने आकार चेंज पण होऊ शकतो. तर हे बघा, इथे मी सेंटरमध्ये सुई खाली ठेवली आणि मग इथे फिरवून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीने पुढे पण पाव इंच एवढं मार्जिन ठेवतच मार्जिन सेमच पकडायचं आहे, जेणेकरून आपला आकार चेंज होणार नाही. ठीक आहे. तर हे बघा, इथे मी सेंटरमध्ये ठेवली सुई खाली आणि पुढे थोडंसं कंटिन्यू करते, जेणेकरून ते धागा निघून येणार नाही. तर हे बघा, इथे मी डबल टिपच देऊन घेत आहे, जेणेकरून ते व्यवस्थित लॉक होईल. पण डबल टिप देताना जी आपण शिलाई दिली होती त्याच्यावरतीच घ्यायचं आहे, त्याच्या बाहेरून घ्यायचं नाही आहे, जेणेकरून आकार चेंज होणार नाही. तर हे बघा, आता ह्या पिना मी काढून घेते. तर हा आकार आपला स्टिच करून झाला आहे. तर इथे मी छोटासा कट दिलाय आणि हे जे मधलं आहे एक्स्ट्राचं ब्लाऊज पीसचं कापड ते मी इथे कट करून घेत आहे. अगदी व्यवस्थित हळूवारपणे कट करून घ्यायचं आहे, आपल्या अस्तरच्या कापडाला कट लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे.
तर याला आता आपण लगेचच छोटे छोटे कट्स देऊन घेऊयात, जेणेकरून आपला जो शेप आहे तो व्यवस्थित पलटी होईल. ठीक आहे, तर अगदी व्यवस्थित शेपला तिथे कट्स देऊन घ्यायचे आहेत. जिथे आपण शिलाई मारली ती कट नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा इथे कट्स मारून झालेत, मी पिना रिमूव्ह केल्यात. तर याला आता आपण पलटी करून घेणार आहोत. तर जिथे मध्ये हे आहे आकार आपला तिथून अस्तरचं कापड आतमध्ये टाकायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने बॅक साईडने त्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इतक्या सोप्या पद्धतीने आपली इथे sleeves ही पलटी झालेली आहे. तर आता आपण खालच्या साईडने पण तिला पलटी करून घेणार आहोत. तर त्यासाठी ते एक स्पेशल ट्रिक वापरायची आहे. ठीक आहे, तर त्या अगोदर आपण या आकारावरती व्यवस्थितपणे एक लाईन एवढं मार्जिन पकडत दाब शिलाई देऊन घेणार आहोत. तर याचा अस्तरचं कापड बाहेर नाही येणार याची काळजी घ्यायची. ठीक आहे, आणि अगदी व्यवस्थित जिथे सेंटर आहे तिथे सुई खाली ठेवायची आहे, हे लक्षात ठेवा. तर बघा इथे स्टिच करून झालेला आहे शेप. तर याला आता आपण पलटी करून घेणार आहोत म्हणजे बाहीला. तर हे बघा अशा पद्धतीने मधून फोल्ड करायचंय बाहीला आणि बाहीचं सेंटर काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने तर दोन्ही पण कापडाचं सेंटर काढून घ्यायचं आहे, अस्तरचं पण आणि ब्लाऊज पीसच्या कापडाचं पण. आणि मग सरळ bahi ठेवून तिला हे बघा वरच्या साईडने अशा पद्धतीने रोल करत जायचं आहे खालपर्यंत. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने थोडंसं ठेवायचं आहे 2-3 इंच पलटी करण्यासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने याला इकडून घ्यायचे आणि अस्तरला या साईडने आणि सेंटरवरती सेंटर मॅच करत यावरती पाव इंच एवढं मार्जिन ठेवत शिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलेला असेल तर अर्धा इंच पण घ्यायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा इथे मी आता पाव इंच एक्स्ट्रा सोडलं होतं तर तेवढं मार्जिन कव्हर करत त्यावरती शिलाई देऊन घेत आहे. ठीक आहे, तर तुम्ही पण जेवढं सोडलेलं आहे मार्जिन तेवढंच घ्यायचं आहे, कमी जास्त होऊ द्यायचं नाही. आणि जो आपण सेंटरचा कट दिलाय तो सेंटरवरतीच यायला हवा याची काळजी घ्या. ठीक आहे, तर इथे मी शिलाई देऊन त्याला लॉक करून घेतलंय. तर याला आता आपण सरळ करून घेणार आहोत. तर हे बघा अशा पद्धतीने इकडून बाहेर ओढायचे तर इझिली सरळ होतं ते. आणि अशा पद्धतीने sleeves स्टिच केल्यानंतर आपल्याला एक्स्ट्राची पट्टी लावायची गरज पडत नाही किंवा मग मधला आकार फोल्ड करण्यासाठी कॅनव्हासची पण गरज पडत नाही. तर हे बघा अगदी सोप्या पद्धतीने अशा पद्धतीने दोन्ही पण आपलं पलटी करून झालेलं आहे. एक्स्ट्राची कुठेही पट्टी लावण्याची गरज पडलेली नाही आपल्याला. ठीक आहे, तर आता खालच्या साईडने आपण दाब शिलाई देऊन घेणार आहोत जे आता फोल्ड केलं त्यावरती. आणि लगेचच कडेने एक लाईन एवढं मार्जिन पकडत सगळी bahi आपण जी कट केलेली आहे अस्तरची मेन bahi ती लॉक करून घेणार आहोत आणि जे ब्लाऊज पीसचं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर हे बघा अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे, अस्तरच्या कापडाला कट लागू द्यायचा नाही. तर हे बघा अशा पद्धतीने bahi तर रेडी झालेली आहे आपली, म्हणजे बाहीचा शेप. तर आता काय करायचंय, बो बनवण्यासाठी कापड घ्यायचं आहे. तर हे बघा अगदी व्यवस्थितपणे आपण जसा कट केला त्याच पद्धतीने इथे शेप रेडी झालेला आहे. ठीक आहे, तर आता मी साडीतील कापड घेतलेला आहे मध्ये बो बनवण्यासाठी.
तर त्या कापडाचा आपण आता बो बनवून घेणार आहोत. तर त्याची मेजरमेंट सांगते मी तुम्हाला. तर इथे मी 4 बाय 5.5चा बो घेतलेला आहे, ठीक आहे. तर हे बघा, असा उभा 4चा आणि आडवा 5.5चा, हे बघा या अशा पद्धतीने. जर तुम्हाला छोटा वाटत असेल तर तुम्ही मोठी पण साईज घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला जर वाटत असेल तर आपल्या पुरणार नाही आपल्याला करताना, तर तुम्ही मोठा पण घेऊ शकता, म्हणजे ठीक आहे. तर कडेने मी इथे पाव इंच एवढं मार्जिन पकडत शिलाई देऊन घेत आहे. अगदी व्यवस्थितपणे सारखीच मार्जिन ठेवायची आहे आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि कडेचं जे एक्स्ट्राचं कापड आहे ते लगेचच कट करून घ्यायचं आहे, हे बघा या अशा पद्धतीने. आणि मग यानंतर आपण याला पलटी करून घेणार आहोत. तर इथे मी सरळ साडीच्या कापडावरती अस्तरचं कापड स्टिच करून घेतलेलं आहे, हे लक्षात ठेवा. तर आता मध्ये सेंटरला कट द्यायचं आहे अस्तरच्या साईडने आणि जे साडीतील कापड आहे ते बाहेर ओढून घ्यायचे. तर त्या अगोदर मी ते कोने कट करून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित पलटी होईल आणि जे शेप आहे तो व्यवस्थित बाहेर निघेल, ठीक आहे. तर आता जे साडीतील कापड आहे ते मी त्या होलमधून बाहेर ओढून घेत आहे, जिथे आपण कट मारला होता तिथून. तर हे बघा, या अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित सरळ झालेला आहे. तर याचे कोने टोकदार वस्तूच्या साहाय्याने काढून घ्यायचे आहेत, ठीक आहे. म्हणजे आपला बो व्यवस्थित फिनिशिंग सहित रेडी होईल, ठीक आहे. तर अगदी व्यवस्थित जसं शेपमध्ये आपण कट करून घेतलेलं होतं अस्तरचं कापड, त्याच शेपमध्ये हे रेडी करून घ्यायचं. तर हे बघा, इथे आयताकृती शेपमध्ये मी इथे तो बोचा जो कापड आहे तो बनवून घेतला होता. तर हे बघा, याचं सेंटरमधून प्लेट्स टाकायच्यात. आता सेंटरवरती मार्किंग करून घ्यायचे. तर हे बघा, एकदम सेंटरवरती ठेवत सेंटरमधून एक प्लेट घ्यायची आहे आणि मग वरतून एक आणि खालून एक, हे बघा अशा पद्धतीने. आणि अगदी व्यवस्थित सेंटरवरती शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपला बो व्यवस्थित रेडी होईल, ठीक आहे. तर अगदी हळूवारपणे ही प्रोसिजर करायची आहे. सेंटरवरती बघा, व्यवस्थित सेंटरवरतीच शिलाई घ्या, जेणेकरून दोन्ही साईडने व्यवस्थित पाकळ्या रेडी होतील. तर हे बघा, इथे मी मार्किंग करून घेतली आहे आणि त्यावरतीच आता शिलाई देऊन घेणार आहे. तर व्यवस्थित पकडायचं आहे बो, या बोवरतीच आपल्या बाहीचं लुक जे आहे ते डिपेंड आहे, ठीक आहे. तर हे बघा, इथे मी सेंटरमध्ये शिलाई देऊन घेतली आहे आणि अगदी व्यवस्थित दोन्ही साईडने सारख्याच पाकळ्या इथे रेडी झालेल्या आहेत अगदी सेंटरमधून शिलाई दिल्यामुळे. तर यावरती आता आपण बाहीवरती याला बसवून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने ठेवायचं आहे बाहीला आणि याला मध्ये ठेवायचं आहे अगदी सेंटरवरती. सेंटरवरती बघा अशा पद्धतीने व्यवस्थित आणि पिना लावून कडेने व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून ते स्टिच करताना हलणार नाही, ठीक आहे. तर आणि यावरती तुम्ही मॅचिंग शो बटन पण लावू शकता. तर इथे मी रेड आणि व्हाईट कलरचं बटन आहे ते लावणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या शेपवरती लेस पण लावून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार यामध्ये अजून पण व्हेरिएशन करू शकता, ठीक आहे. तर मी अशाच पद्धतीने ठेवणार आहे. फक्त इथे आता गोल्डन कलरचं शो बटन लावून घेणार आहे. तर तुम्हाला आजची bahi Design कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर bahi ब्लाऊजला जोडल्यानंतरचं फायनल लुक बघा तुम्ही, किती सुंदर असं आलेलं आहे.
खूप सुंदर अशी bahi Design आपली इथे रेडी झालेली आहे. हे बघा, हे फायनल लुक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.